नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास सहा ऑगस्ट भागामध्ये जयंत जानूला जवळजवळ वेडं करायचाच प्रयत्न करतो. ती झोपलेली असते आणि तिच्या कानावर आवाज पडतो, स्वतःच्या सशाला तू बबूच का म्हणतेस आणि जयंतच्या उंदराला उंदीर उंदीर. तसं नाही चालणार, त्याला प्रेमाने हाक मारून तुला त्याचं नाव ठेवावंच लागणार. जानू आता खूप घाबरते आणि रडत म्हणते, मी विचारते जयंत हा आवाज कुठून येतो? आता जयंत तोंड उघडतो पण काहीच बोलत नाही आणि म्हणतो, जानू जाऊ दे ना, ठेव उंदराचं नाव. आता जानूला सगळाच विचित्रपणा वाटतो. ती म्हणते, जयंत उंदराचं नाव मी ठेवायचं? तेवढ्यात आवाज येतो, हो तू ठेवायचं, मी आत्ता बोललो ना, तुला ऐकायला नाही आलं? घरात सगळेच धोका देतात, त्यामुळे सिद्धू खूप अपसेट होतो. त्यात भावना पण सगळ्यांची साथ देऊन त्याला वचनात अडकवते, कारण सिद्धू तिच्या हक्कासाठी घरामध्ये खूप लढत असतो आणि त्याचा त्रास त्यालाच होतो याचं भावनाला खूप वाईट वाटतं. त्यामुळे ती सिद्धूला वचनात अडकवते. पण घरातल्यांचा धोका आणि भावनांनी सोडलेली साथ ह्यामुळे सिद्धूला खूप त्रास होतो. आता तो स्वतःला शिक्षा देतो. त्याची भयंकर अवस्था बघून रेणुकाही रडायला लागते आणि म्हणते, सिद्धू माझ्यापासून असा दूर नको जाऊ, नाहीतर तुला बोलायचं माझ्यात धाडसच नाही राहणार. पण तरी पण सिद्धू काहीच बोलत नाही. तेवढ्यात भावना उशी घेऊन येते. तिला रेणुका रडली त्याचं खूप वाईट वाटतं,
पण सिद्धूची हालत एवढी वाईट असते की भावना काहीच बोलत नाही.
इकडे व्यंकी आणि आरती रात्रीच घराबाहेर पडतात. ही आनंदामध्ये संतोष आणि हरीश असतात. संतोष हरीशला म्हणतो, चल एक सिगारेट पिऊया. दोघेही मस्त एन्जॉय करत असतात. संतोष म्हणतो, आता कळेल सकाळी आईला, आणि एकदा की कळालं मस्त मजा येणार. सकाळी लक्ष्मी उठते आणि आरती कुठेही दिसत नाही म्हणून तिला आवाज देते आणि नंतर म्हणते, व्यंकी, पण कुणाचाही आवाज येत नाही. आता ती सगळ्यांना विचारत असते. वीणा म्हणते, नाही हो आई, मी बघितलंच नाही, पण व्यंकी दादा असतील ना विहिरीवर. लक्ष्मी म्हणते, नाही गं वीणा, ते कुठेच नाही आहे. श्रीनिवास येतो आणि म्हणतो, लक्ष्मी काय झालं? ती म्हणते, अहो व्यंकी आणि आरती कुठेच दिसत नाही आहे. तो म्हणतो, अगं असतील इथे कुठेतरी. लक्ष्मी म्हणते, नाही हो, मला आता खूप काळजी वाटते आणि भीती पण. आता सगळेच बघायला लागतात, पण संतोष आणि हरीश सगळ्यांची मजा बघत असतात. सिद्धू उपाशी असल्यामुळे त्याला झोप काय लागत नाही. तो झोपायचा खूप प्रयत्न करतो, पण रडून रडून त्याची अवस्थाही वाईट झालेली असते.
भावना त्याच्या अंगावर पांघरून टाकते. त्याच्याकडे बघून तिला त्याची खूप कीव येते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.